माजी नगराध्यक्षा सीमा खरात यांच्या प्रभाग दहा मधील विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व मिलिंददादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच माजी नगराध्यक्षा तथा प्रभाग दहाच्या नगरसेविका सीमा वैभव खरात यांच्या प्रयत्नातून विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यामध्ये प्रभाग दहा मधील सुधीर गालिंदे घर ते मुख्य रस्ता बंदिस्त गटार करणे व पेवर ब्लॉक बसवणे, प्रभाग क्रमांक दहा मधील राजेंद्र डोईफोडे घर ते प्रशांत डोईफोडे घर बंदिस्त गटार करणे, प्रभाग दहा मधील डॉक्टर हडंबर हॉस्पिटल ते बबलू भाटिया दुकान ते बबन खरात बोळामध्ये पेवर ब्लॉक बसवणे, प्रभाग दहा मधील प्रवीण खरात घर ते मेघराज खरात घर ते रवींद्र खरात घर पेवर ब्लॉक बसवणे या विकास कामांचं श्रीफळ वाढवून भूमिपूजन सोहळा नगराध्यक्षा मधुमती गालिंदे व माजी नगराध्यक्षा सीमा वैभव खरात यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी, नगरसेवक सागर शेळके, शिवाजीराव शेळके पाटील, सचिन शेळके पाटील, रवींद्र क्षीरसागर, भरत बोडरे, सागर गालिंदे, वैभव खरात, ॲडव्होकेट गणेश शेळके, दत्तात्रय खरात, संतोष माणिक खरात, निलेश खरात, हरिश्चंद्र डोईफोडे, असगर इनामदार, अमोल खरात, गणेश डोईफोडे, ढगेश गालिंदे, उत्तम पवार, प्रवीण ननावरे, निलेश डोईफोडे, अक्षय रासकर, आझम आतार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लोणंद शहरचे सर्व पदाधिकारी व प्रभाग दहाचे नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना नगराध्यक्ष मधुमती गालिंदे म्हणाल्या की,
वसन मंत्री नामदार नामदार मकरंद आबा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून आज प्रभाग क्रमांक दहामध्ये ब पेवर ब्लॉक आणि बंदिस्त गटार या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. जवळपास अकरा लक्ष रुपयांचे उद्घाटन आज पार पडले आणि आमच्या प्रभाग क्रमांक दहाच्या कार्यक्षम नगरसेविका आणि माजी नगराध्यक्ष सौ सीमा वैभव खरात आणि कार्यक्षम न नगरसेवक श्री सागर मामा शेळके या दोघांनी या दोघांचेही खूप या कामासाठी योगदान लाभले. धन्यवाद.
भव्य दिव्य अशा कामाचा शुभारंभ झालेला आहे. आमचे जननायक आमदार लोकप्रिय असे मकरंद आबा यांच्या अथक प्रयत्नातून विशेष योजनेतून बंदिस्त गटार योजना आणि पेव्हर ब्लॉक योजना प्रभाग क्रमांक दहाच्या वतीनं आज अध्यक्ष या नात्यानं नगरपंचायतीच्या अध्यक्षा सौ मधुमती गालिंदे यांच्या हस्ते शुभारंभ होऊन माजी नगराध्यक्ष सीमा वैभव खरात यांच्या हातून सुद्धा शुभारंभ झालेला आहे आणि हे काम आता मार्गी लागेल आणि चांगल्या पद्धतीनं सुशोभितकरण होईल. प्रभाग क्रमांक दहाचे एक चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण करण्याची योजना आणि मानस त्यांचा आहे. मकरंद आबा यांनी संपूर्ण लोणंद विकासासाठी मोठं योगदान दिलं असून ब अनेक प्रभागातून भव्य दिव्य अशा स्वरूपाचे सुशोभित कामांचा शुभारंभ होत असून लोणंदमध्ये एक चैतन्यमय आणि उत्साहाचं आणि एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या महाशिवरात्रीच्या दिनी चांगल्या पद्धतीचा शुभारंभ होऊन सफल आणि विकास कामांच्या योजनेचा शुभारंभ झाला, याचा मनोमन नागरिकांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. म्हणून आम्ही संपूर्ण नागरिकांच्या वतीनं मकरंद आबा यांचं विशेष आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.